बदल झाला का नाही, जमीन जी आहे त्याची भुसभुशीत आणि पांढऱ्या मुळीची संख्या जर म्हणायला गेली तर सगळीकडे बघल तिकडे पांढरी मुळीच आहे.
भुसभुशीत लय झाल्या.
मग आता आमच्या ही काय आहे का नाही, ही जी आहे ही सगळी पांढरी मुळीच आहे.
आपल्याला अपेक्षित तेच आहे ना.
शंभर टक्के.
किती पाहिजे तेवढी पांढरी मुळी जमिनीमध्ये. आणि रान इतकं भुसभुशीत आहे ना आता.
ते बघ की आता ना लेट घ्यायला लागलं.
ती मुळी वाढल्या म्हणून तर ती लेट घ्यायला वांग.
हे बघा, ही पांढरी मुळी अशी जाळी झाल्यासारखी झाली आतमध्ये. ही काय आहे?
मायक्रोरायझा मायक्रोरायझा बॅक्टेरिया
आहे काय? किती आहे त्या मुळ्या?
कडून फळ चालू होईल.
हां
जशी फळं चालतील नाही शेंडे मारायला पाहिजेत,
बरोबर आहे की. हां
परत कट करायचे नाही, परत फुटवे येणार.
येणार.
यांनी शंभर एम एलचा आमचा जो अन्नपूर्णाचा स्प्रे आहे तो स्प्रे दहा दिवसाला मारणे आणि कटिंग करणे म्हणजे प्रोलिंग करणे, हे सहा महिने चालवल बघा, सहा आठ महिने प्लॉट चालणार आहे, काहीही अडचण नाही.
हां कटिंग करणे बरोबर आहे. हां नाही डेफिनेट ह्या वाडीवरनं डेफिनेट प्लॉट यांचा हाईट घेणार आणि जास्त दिवस चालणार, पण हे पोत दाखवतो इथं
साईड घेणार या दिवस चालणार. आमच्या दृष्टीनं हा वर्षाच्या पुढे प्लॉट जायला पाहिजे, पण आम्ही सांगितलं तर पहिल्यांदा लोकांना पटत नाही, त्यामुळे आम्ही पण सांगायला घाई करत नाही.
जायला पाहिजे. बरोबर आहे. हां बरोबर आहे की.
त्यांनी पण अनुभव घेणं गरजेचं असते टप्प्याटप्प्यात.
ह्यांनी मला दोन ते तीनदा विचारलं काय माझं वांग का लागना.
हां हां
मी म्हटलं लवकर वांग लागली की प्लॉट लवकर संपणार, काय अडचण नाही म्हटलं.
प्लॉट लवकर संपतोय, बरोबर
आणि फिरून सकाळी बघितलं ह्यांना म्हटलं तुमचं एक नंबर आहे, काय अडचण नाही, अजून पंधरा तारखेपर्यंत तुम्ही अपेक्षाच करू नका म्हटलं.
नाही. फुलं सुटली की काय आता सुरू झालं फळधारणा, काय प्रॉब्लेम नाही.
हां नाही ही अजून गळणार, हे सेटिंग गळणार साधारण दहा तारखेच्या पुढे सेटिंग चालू होईल.
ही गळून परत येणार फळ. ओके
हे सर्वसाधारण एक सव्वा दोन ते अडीच महिने घेणार, मग तो फळ तुम्ही म्हटल्यासारखं वर्षभर टिकणार टिकणार.
ओके वर्षभर पुढं चालणार.
आणि हे आत्ता एवढं आहे वांग चालू नाही तर हे साधारण ह्या उंचीला जाणार जाणार हाईटला जाणार.
एवढं जाणं जाणं मोठं जाणार तो. आता काय माहिती आहे काय, भूसुधारक जे आहे ना जमिनीतलं, ते जमिनीतला सेंद्रिय कर्ब नेहमी वाढवत असतं आणि मायक्रोन्युट्रिएंट.
हां बरोबर.
आता आमचं एकरी कमीत कमी तीन हजार लिटर द्या आमचं म्हणणं आहे.
हां बरोबर आहे.
आता यांचा अर्धा एकर पाच गुंठे आहे म्हणजे दीड हजार प्लस.
हां बरोबर
हां,
दोन हजार लिटर जायला पाहिजे,
दोन हजार हां
यांनी कमीत कमी दोन हजार द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
समजा परमेश्वर कृपेनं ह्या माणसाच्या कष्टाने हे प्लॉट उठला व्यवस्थित, याला मिळालं चांगलं उत्पन्न आलं, यानं दोन हजारच्या ऐवजी तीन हजार चार हजार पाच हजार जर सोडला,
उठला हां बरोबर आहे. चार हजार हां पण ते काय विषयच नाही.
ते काही नुकसान करणार नाही.
नुकसान नाही, ह्यांना नाचायचंच नंतर, कारण खालनं जे ताकद लागत राहते की नाही त्याला.
नाही बरोबर बरोबर बरोबरच आहे, लागत राहते बरोबर आहे.
आणि हे जे काय किडबिड आता तुम्ही बघायलाच काय स्टाईल आहे ती, काय विषय नाही त्या हिशोबात नाही.
नाही नाही कमी आहे त्या हिशोबानं काय विषय विषय मागं जेव्हा हे घाबरले ते त्यावेळेला मी सुद्धा म्हणलं की ही कीड जास्त आहे त्यावेळेला, पण आता फुटव्याच्या मानानं काहीच नाही, काहीच नाही,
आणि हम्म ओके, त्या पहिल्यांदा काहीच नाही. नाही नाही कसं असतं माहिती आहे काय, मुळात जमिनीला पहिल्यांदा आत्ता आमचं सुरू झालं ना, आता बॅक्टेरिया खाली पसरायला सुरू झाले.
सुरू झालं बरोबर प्रमाण चालू झालं,
शंभर शंभर एम एलच्या फवारणी जेव्हा सुरू होतील ना, नंतर कायचं काय वाढत जाणार हे सगळं. आणि तुम्ही म्हणताय कसं आहे ते, हे झाड नंतर लोक बघायचे हे असलं कसलं वांग आहे म्हणणार, हे एवढं कसलं काय.
जाणार हाईट जाणार नाही हे पोत तर दाखवत आहे मला तर शंभर टक्के डिपेंड आहे.
आणि तुम्ही तुम्ही साहेब साहेब की नाही तुमच्या अनुभवाने, तुम्ही अनुभव आहेत म्हणून तुम्ही ह्याच्या खोडाचं निरीक्षण करा.
पाच फूट तर हाईट प्लस घेणार बरोबर
खोडामध्ये ताकद लागा लागल्या, त्यामुळे हे ऊन झाल्यावर वेडवाकडं होणं पडणं बिडणं ते काय होणार नाही.
लागाले बरोबर बरोबर
ताकदीनं हे झाड होणार,
आता ही जी वाढ पूर्ण होणार आणि मग सेटिंग.
मग सेटिंग ते होत त्याचं सेटिंग करताय आणि लवकर संपते ते.
रासायनिकला ते होत नाही, तळातनंच वांग चालू होत संपतं.
बरोबर.
नाही, आता मगाशीच मी म्हटलं त्यांना की ते एकाने रासायनिक प्लॉट केलाय, त्यांची पण हीच दहा त्र्याण्णवच जात होती.
हम्म. बर,
मग त्यांचं काही बेचाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये सुरू झालं म्हणून म्हणताना मी त्यांना विचारलं माझं वांग कधी चालू होणार?
सुरू सुरू झालं.
कुणाचं?
बापसाहेब करायचं
हा हा, त्याचं हो चालू झालं.
तुमची लावण कधीची आहे?
त्याची लागण अगोदरची आहे.
अगोदर
पण त्यांनी मला सांगितलं की माझं वांग आता
सुरू झालं.
चालू झालं.
सांग,
अहो रोपं लावल्यावर पंधरा दिवसात वांग लागतंय रासायनिक. <laughs>
तेच कृत्रिम आहे ना, ते
हं.
नाही नाही जमिनीमध्ये तर इतका बदल झाला का नाही, जमीन जी आहे त्याची
अनैसर्गिक आहे ना.
भुसभुशीत लय झाल्या.
भुसभुशीत आणि पांढऱ्या मुळीची संख्या जर म्हणायला गेली तर सगळीकडे बघल तिकडे पांढरी मुळीच आहे.
संपलं. हम्म.
मग आता आमच्या
बरोबर, आपल्याला अपेक्षित तेच आहे ना.
ही काय आहे का नाही, ही जी आहे ही सगळी पांढरी मुळीच आहे.
होय. शंभर टक्के.
किती पाहिजे तेवढी पांढरी मुळी जमिनीमध्ये. आणि रान इतकं भुसभुशीत आहे ना आता.
ते बघ की हातानं
मग ती मुळी वाढल्या म्हणून तर ती लेट घ्यायला वांग.
लेट घ्यायला लागलाय.
हा.
हे बघा, ही पांढरी मुळी अशी जाळी झाल्यासारखी झाली आतमध्ये. ही काय आहे?
मायक्रोरायझा मायक्रोरायझा बॅक्टेरिया आहे तो.
आहे काय? किती आहे त्या मुळ्या?
वास कसा मस्त आला बघा मातीतून काढला, असं वास यायला पाहिजे.
नाही, आणि मातीचं एक व्हायला लागलंय. असा पहिला कसा मुद्दा झाला की असंच राहायचं,
हं.
फुटते आता, फुटते.
हे ढिसूळ झालंय पूर्णपणे.
ते बरोबर.
असं
तेच ते अपेक्षित तेच आहे. अहो असं
हे हातात घेतलं चहा पावडर सारखं खाली
हं.
खाली
पडतंय असं
पडलंच पाहिजे तर माती.
पड पडलंच पाहिजे.
ते तुम्हाला की नाही, तुम्ही
ते सांगतो, भांगलायचं म्हटलं तर हातात आम्ही खुरपं घेणं बंद केलंय.
बरोबर आहे की, हे खरं आहे.
जितकं जितकं भूसुधारक जमिनीत जाईल की
हा, ही गोष्ट खरी आहे आमच्यात आता.
हं.
नाही तसं तुमचं एन्हान्स होत जाणार जमीन, म्हणजे चांगली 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 होत.
बरोबर आहे की.
आता शेतकरी मराठवाड्या, आता आम्ही सोलापूरवरून आलोय, सोलापूरला शेतकरी तीन हजारला थांबायला तयार नाही.
तयार नाही.
कारण ते म्हणले की साहेब हे वेगळं आहे. आणि द्राक्षवाल्यांना पैशाचा विषयच नाही हो.
बरोबर आहे. नाही, बरोबर.
आता मी काल की नाही गणगापूरच्या बॉर्डरला, म्हणजे तिकडे आंध्र आणि कर्नाटक बॉर्डरला गेलेलो का, तिथलं दुधनी दुधनी नावाचं गाव आहे, जबरदस्त म्हातारा शेतकरी आहे.
हं.
मला फोन करून दमला, गावलो नाही मी, आणि मी डायरेक्ट शेतावरच गेलो त्याच्या परवा. तो म्हटला मी दीड ते पावणे दोन लाख रुपये एकरी खर्च करतो. त्यांनी मला लिस्ट दाखवली, दुकान दाखवलं, आमचा खर्च वीस हजार रुपये, बावीस हजार रुपये एक एकरी.
हं, हं. बरोबर आहे एकरी. बरोबर.
ते म्हणला कुठं दीड पावणे दोन, कुठं वीस.
खरं आहे की. मिळवायचे त्यांना द्यायचं. हं.
मला म्हटला साहेब मी काय हे थांबणार नाही म्हटलं, हे तीन हजारवर.
थांबणार नाही, नाही थांबणार. बरोबर.
मग जास्त होत्या त्याचा पोरगा बी एस सी ॲग्री आहे, तो म्हातारा एम एस सी ॲग्री पन्नास वर्षापूर्वीचा आहे,
हं. होय. <laughs>
प्रचंड हुशार आहे माणूस तो.
बरोबर.
मला म्हटलं कळालं साहेब काय आहे गंमत, मी दहा दहा हजारात सोडणार म्हटलं, मला काय पंचवीस हजार रुपये सोडायला मला काय प्रॉब्लेम नाही म्हटलं, काही अडचण नाही म्हटलं मला, हे आमची जमीनच चांगली होणार म्हटलं ह्यानं.
हं, हं. काय प्रॉब्लेम नाही, बरोबर. होय होय.
आता त्यानं शेवग्याला सोडलाय, गावातली माणसं म्हणाल ती असला कसला तोडून फुटला शेवगा नाही, काळा शार हिरवा गार असा फुटवा शेवग्याचा.
हं, हं.
ते पोरगं म्हटलं साहेब मला पटनाच झाले की ह्याला आम्ही काय दिलेलं नाही आणि हे फुट चारशे लिटर भूसुधारक आणि एक फवारणी अन्नपूर्णा.
काय दिलं कुठले? हां.
हिरवा गार शिवा असा बुंद्या आहेत
बरोबर.
म्हणजे शेवग्याकडे बघत राहावं असं वाटतं.
कुठला असा मस्त. गावातले माणसं म्हणून हे काय भानगड आहे म्हटले. आणि मी बूट काढलो आणि बूट घालायलाच नव्हतं. हो चा पायाला लागल मला वाटतं, चल दाखवतो मज्जा म्हणजे. सगळ्यांनी चप्पल काढली माझ्यावर. हो हे रान भुसभुशीत लागालय, कळलं काय म्हणलं तुम्हाला काय गंमत आहे ती म्हटलं अन्न भूसुधारकची असं नसते म्हटली ती.
हा.
पूर्ण रान भुसभुशीत चारशे लिटरलाच झाले भुसभुशीत रान. आता तो माणूस म्हणला मी दहा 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 हजार सोडणार. मी म्हणलं नको पाच हजार सोडा उघडले. नाही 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 मला साहेब पैशाचा विषय नाही, मी पैसे मिळवतोय म्हटलं. आणि असलं असलं तर काय नाही, पाव वीस हजार रुपये कुठं खर्च.
नाही, दोन लाख रुपये खर्च कुठं आणि वीस हजार रुपये कुठं.
तो म्हटला मी पन्नास हजार खर्च करतो.
आता सकाळपासून चर्चा चालू आहे ह्या वांग्याची. पंचवीस गुंठ वांग पिकवण्यासाठी पन्नास दिवसासाठी कोल्हापूर जिल्ह्यातलंच आहे, दुसरं कुठलं तर प्रोडक्ट वाटतं, पन्नास हजार रुपये प्लस झालेत खर्च.
हा.
बर.
आणि आपलं झालंय आता मगाशीच हिशोब काढलाय आम्ही, चौतीसशे रुपये मध्ये आमचा प्लॉट आहे आता.
हे हेच महत्वाचं आहे हो.
म्हणजे अठराशे रुपये आपलं हे गेलंय भूसुधारक. नाही, वांग्याचं एक गुणधर्म आहे. आता ह्यांना मी विचारायला आले, ती काही जुनी पानं आहेत ना ती ऑटोमॅटिक ती पिवळे होऊन पडतातच मग.
नाही नाही ते ते पड ते पडतात, त्याचं वय झालं ना ते.
आणि ती वरचं जे काय आहे ती एकदम व्यवस्थितच चालू आहे माझं अजून पण.
नाही फुटवे आहेत की नाही हे सॅम एक सारखे आहेत बघा सगळे.
एकसारखे आहे, डिफिशियन्सी काय
नाही नाही आणि एका लेवलला वाढतायत ते.
लेवलला वाढते, बरोबर.
ह्याचं राजू झाड होणार बरं काय, झाड हे वांग्याचं झाड होणार.
एका झाडाचा तुमचा आणखीन दोन महिन्यानंतर एका झाडाला एक किलो वांग काढायचा
तुम्ही की नाही तुम्ही की नाही कुठेतरी बघ झाडांना मार्क करा किंवा दोरा बांधा, रंगीत दोरा. होय तू दिदीला किंवा तुम्ही बाबाला सगळे कामं लावू नका. एक की नाही लिमिटेड झाडांना की नाही दोरे बांधा आणि त्या झाडाचा अभ्यास असा करायचा की फळधारणा किती होते
एका झाडाला किती लागते?
आणि ते मोजायचं, कागदावर लिहा, नमस्कार, मोजायचं, ते मोजा, वही घाला, लिहून ठेवा.
एका झाडाला किती लागते मोजायचं, तोड केली की मोजायचं.
एका झाडाला एक किलो वांग येणार आणि मग त्याचा ते कॅल्क्युलेशनच वेगळं होणार आहे.
ते बघितलं ते बघ चार
आणि सर ह्याची गळती कमी होणार हा. ही जी फुलं आहेत ना त्याचं पण सेटिंग होते होणार, म्हणजे ह्याची गळ पण कमी होणार बघा सुरुवातीला.
हम्म होती. हा बरोबर.
ते आत्ताच नाही माझ्या मते, ते सात आठ दहा दिवसापूर्वी कुठं ते डंक मारलेलं आहे, त्यावेळेला त्या आळीचा प्रादुर्भाव झालाय.
आताच नाही आहे, आठ दहा दिवसा मागच्या, हा मागच्या वेळेस, बरोबर आहे.
मेलं ह्यात नाही आहे आतमध्ये ते.
त्याची गंमत सांगा तुम्हाला, की वाढत राहिलं तर ह्याचा विषयच घ्यायचा नाही डोक्यात.
आळीचं बरोबर आहे, शेंडाळीचं
तुमचं शेंड थांबले मग भीती आहे, ह्याला भीतीच काय नाही आहे, कारण एक तुटलं तर इथं पन्नास
ते ते सोडून दहा शेंड आहेत.
हा दुसरं शेंड बाहेर काढायला लागले ना आणि
तयार आहेत, तयार आहेत तुमचे.
हा, येतेच की. मग ती वाढ चालू आहे ना,
चालू ठेवायचं. शेंडे उलट ते जे तुटतंय ते फायद्याचं आहे, तिथनं अजून फुटणार अजून फुटणार ऑटोमॅटिक.
फायद्याचा आहे.
आता तेच बघायला लागलोय, जेवढा शेंडा मारलाय तेवढं ती फुटायला लागले.
ते फुटणार फुटणार.
आता आम्ही काय म्हणतोय, ही शेंडाळे आल्या म्हणताना आम्ही शेंडा मारतोय, ती मारलं का नाही ती कण होय हिथनं चालू झालंयच की.
ते मारलाय तिथनं चार फुटणार.
आता ही इकडं आहेच, आता ही बाकी सगळं आणि फुटायला चालू करतोय, ही खालच्याला जोर लागतोय.
हे हे असं तुमची आणखी अशी परिस्थिती आहे, सव्वा महिन्यानंतर अजून इथनं तुला चालायचं अवघड आहे.
हा.